NEET परिक्षा घेणारी NTA संस्था रद्द करावी, सोलापूर शहर विद्यार्थी काँग्रेस NSUIची मागणी. NEET परिक्षा घेणारी NTA संस्था रद्द करावी व पुन्हा परीक्षा घेण्यास यावी, अशी मागणी सोलापूर शहर विद्यार्थी काँग्रेसचे NSUI शहर अध्यक्ष नागेश मॅकल, सचिव विजय बोगा, गोविंद चिंता, शुभम एक्कलदेवी, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, साहिल पल्ली, योगेश मार्गम आदींच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी सोलापूर सोपान टोंपे यांना निवेदन देऊन केली. या निवेदनाद्वारे अशी मागणी करण्यात आली की वैद्यकीय प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या NEET परीक्षेत असलेला आणि झालेला गैरप्रकार हा भारताची नाचक्की करणारा आणि देशाच्या विश्वासार्हतेला तडा देणारा आहे. दिवसरात्र अभ्यास करून परीक्षेची तयारी करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांवर हा मोठा अन्याय करणारा आहे. यास जबाबदार असणाऱ्या NTA संस्था रद्द करून पुन्हा परीक्षा घ्यावी, दोषींची CBI मार्फत चौकशी करून कठोर कारवाई करावी आणि लाखो विद्यार्थ्यांना न्याय द्यावा.
नमस्कार, मी नागेश विजय मॅकल, विद्यार्थी काँग्रेस शहराध्यक्ष. माननीय लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी आम्ही जे NEET परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराबाबत माननीय उपजिल्हाधिकारी सोपान टोपे साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे. जी NTA संस्था आहे, जी NEET परीक्षा घेते, त्या NTA संस्था रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा त्या विद्यार्थ्यांना परीक्षेत बसून न्याय मिळवून द्यावी, या मागणीसाठी आम्ही आज रोजी निवेदन देण्यात आले.